नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बिग बॉसने बीबी करन्सीसाठी बीबी फार्म हा टास्क दिला आहे. आता या टास्कमध्ये बिग बॉसने पुन्हा एकदा सदस्यांचं दोन गटामध्ये रूपांतर केलंय आणि हे जे दोन्ही गट आहेत ना, ते बघा कशा पद्धतीने बिग बॉसने तयार केलेत. पहिला जो गट आहे याच्यामध्ये निकी, अरबाज, धनु, आपला डीपी दादा, पॅडी दादा, अभिजित आणि ते बारकं. आता हा जो काही टीम ए आहे ही, याच्यामध्ये निकी ही एकटीच लेडीज आहे आणि बाकी सगळे जेंट्स आहेत. यानंतर टीम बी मध्ये बघा जान्हवी, वैभव, सूरज, वर्षाताई, आर्या आणि अंकिता. आता याच्यामध्ये आहे ना सूरज आणि वैभव हे दोन जेंट्स आहेत आणि बाकी सगळे लेडीज आहेत. म्हणजे बघा बिग बॉसने गटसुद्धा कसे पाडलेत, एका बाजूला सगळे जेंट्स भरलेत तर एका बाजूला बऱ्याचशा लेडीज भरल्यात. अरे तुम्ही व्यवस्थित गट तरी पाडा. आणि बघा हा जो काही टास्क दिलाय ना, या टास्कमध्ये राडा तर होणारच आहे हे निश्चित आहे आणि तो राडा इथे झालेला आहे. बघा बिग बॉसने काय सांगितलंय की दूध येणार आहे, नळ लावलेला आहे, दूध सिक्युअर करायचं आहे. ते मग साहजिकच बिग बॉसच्या घरामध्ये राडा होणार. तुम्ही कितीही सांगा की हा खेळ युक्तीचा आहे, पण इथे राडा होणार म्हणजे राडा, पण इथे राडा होणार म्हणजे राडा होणारच. त्यामुळे थोडेसे गट व्यवस्थित पाडणं अपेक्षित होतं. आता इथे बघा पहिला राऊंड झाला, जे काही दूध घ्यायचं होतं नळाच्या इथे, यासाठी टीम ए कडनं अरबाज आणि पॅडीदादा जातो, तर टीम बी कडनं वैभव आणि अंकिता जाते. बघा इथे अरबाज आहे, त्यामुळे धक्काबुक्की निश्चित होईल आणि तशीच धक्काबुक्की आपल्याला पाहायला मिळाली सुद्धा. अरबाज ज्या पद्धतीने ॲग्रेशन दाखवत होता ना, तर त्यासाठी त्याला टफ देणारा बिग बॉसच्या घरामध्ये किंवा त्या टास्कमध्ये पाहिजेत होता. वैभव तसा तो खेळ दाखवत नव्हता अरबाजच्या विरोधात. बघा अरबाजने एक वेळा त्याला पाडलं, अक्षरशः त्याला ढकलून दिला आणि तो खाली पडला. दुसऱ्या वेळेला अरबाजने वैभवला अक्षरशः पकडून बाहेर काढलं, पण इथे वैभव एका शब्दाने त्याला काही सांगत पण नव्हता आणि त्याच्याबरोबर तो भिडत पण नव्हता. मला एक कळत नाही वैभवचं की हा असा का खेळतो. अरबाज समोर आला की खेळतच नाही तो. अरे दादा तू गेम दाखव ना, तुला त्यासाठीच दुसऱ्या टीममध्ये टाकले की तू व्यवस्थित गेम दाखवशील. पण ही हुशारी त्याला कधी समजेल ना हेच कळत नाही. पण इथे अंकिताने जबरदस्त टफ फाईट दिली. पॅडीदादा पण बऱ्यापैकी खेळत होता आणि हे जे बाकी तीन तीन सदस्य सिक्युअर करायला जे आले होते त्यांनी सुद्धा तोंडात वगैरे दूध घेतलं होतं. आता इथे बघा पहिल्यांदा निकीने प्रयत्न केला, जे काही दूध आले ते तोंडात घेऊन सिक्युअर करायचं. सेम कॉपी पेस्ट जान्हवीताई, सेम कॉपी पेस्ट ती करताना जान्हवीचा ना असा काही बिग बॉसच्या घरामध्ये गेमच मला दिसत नाही, सेम त्या निकीला कॉपी करायचं, तर असं त्यांचं चालू आहे. आता इथे बघा मोठ्या प्रमाणात झटापट झाली. बिग बॉसने बघितलं की इथे झटापटच होणार आहे, त्यामुळे बिग बॉसने हा गेम इथे थांबवला, ही फेरी थांबवली, सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बोलवलं आणि सांगितलं की ही मी फेरी रद्द करत आहे. शिक्षा म्हणून तुम्ही प्रत्येकी तुमच्या टीममधील एक एक सदस्य बाद करायचा आहे. सगळ्या टीम मेंबर्सला इथे शॉक बसतो की कुठल्या सदस्याला आपण बाहेर काढायचं या टास्कमधून. इथे निकी सांगताना दिसते की समोरच्या टीमला की बाबा स्ट्रॉंग कंटेस्टंट नको, अरबाजला आम्ही ठेवतो, तुम्ही वैभवला ठेवा. पण असं कळतंय ना की या टास्कसाठी ए टीमकडनं अरबाज बाहेर पडलेला आहे आणि टीम बीकडनं वैभव बाहेर पडलेला आहे. बघा, आज जो काही एपिसोड आला त्या एपिसोडमध्ये सेकंडला जो काही प्रोमो आला होता ना, या प्रोमोमध्ये हे दोघेही दिसत नव्हते, म्हणजे अरबाज वैभव दोघेही दिसत नव्हते. त्यामुळे असं कळतंय की या टास्कमधून वैभव आणि अरबाज हे बाद झालेले आहेत. आता बघू उद्याचा जो काही प्रोमो आहे ना, या प्रोमोमध्ये जबरदस्त झटापट पाहायला मिळते. म्हणजे जरी हे दोघे नसले ना तरी असा जो काही टास्क आहे तो चांगला खेळला जाऊ शकतो, अशी जर ती शक्यता आहे. पण आजच्या दिवशी या टास्कमध्ये काहीच नव्हतं, जे काही आहे ते उद्या आपल्याला पाहायला मिळेल. पण आजचा दिवस गाजवला तो म्हणजे पहिला निकीने आणि दुसरा जान्हवीने. निकी ज्या पद्धतीने नॉमिनेशनमध्ये आली तर सगळं तिने जुनं नवं पूर्ण सगळं उकरून काढलेलं आहे. इथे कॅप्टन असलेल्या वर्षाताईंना ती जबरदस्त त्रास देताना दिसते. बघा, निकीचं असं मत आहे ना की तुम्ही सूरज दादाला समजावणं अपेक्षित होतं, कारण तुमची ड्युटी आहे, तुम्ही कॅप्टन आहेत, तुम्हाला तो आईसारखा मानतो, त्यामुळे तुम्ही बोलायला पाहिजे. अरबाजने कसं केलं की त्याला समजवलं आणि अरबाजचं नाव काढलं, तसं तुम्ही माझं नाव घेऊन त्याला सांगायला पाहिजे तिला तू काढ म्हणून, तुम्ही सांगितलं नाही, त्यामुळे मी आत्ता काहीच घरातलं काम ऐकणार नाही आणि तुम्ही कॅप्टन आहे, तुमची ही जबाबदारी आहे, मी आता घरातलं काहीच काम करणार नाही, तुम्ही समजवायला पाहिजे होतं. असं म्हणून निकीने जो काही सूर लावलाय ना तो प्रचंड, म्हणजे अक्षरशः ना मला असं इरिटेट वाटत होतं हे सगळं बघून. ज्या पद्धतीने निकी मी काम करणार नाही, निकी नॉमिनेट झाले त्यामुळे हे ती सगळं करणारच आहे, मी अजिबात घरातली कामं करणार नाही, कॅप्टन गेला भाडमध्ये, कॅप्टनची ड्युटी होती की तिने मला सेव्ह करायला, कारण मी तिला कॅप्टन केलेला आहे. एकच लावून बसले निकी की मी घरातली कुठलीही कामं करणार नाही. इथे अभिजित समजवायला येतो, आर्या समजवायला येतो. बघा, कधी नव्हे तो वैभव सुद्धा समजवायला आला की बाई निकी काम कर, असं करू नको. पण हा जो अरबाज पटेल आहे हा ढिम्म, म्हणजे काय माणूस एवढा आहारी जातो हे मी पहिल्यांदाच बघितलं. अरे किती तो लाळ गाळतो, अक्षरशः एक शब्दही बोलत नाही तिला की बाई तू असं करू नको, तसं करू नको, काहीच बोलत नाही. पॅडीदादाचा गेम तुम्ही बघा, गेल्या वेळी निकी बरोबर अभिजित होता, त्यामुळे तो अभिजितला सांगायचं की अभिजित बघ हे असे करते तसे करते. यावेळी अरबाज आहे निकीसोबत, त्यामुळे पॅडीदादा त्या अरबाजला सांगतो की बघा तुझी जबाबदारी आहे, हे सगळं असं असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. निकी कोणाचं ऐकत नाही, कोंबडे बांग देतात तरी ती झोपा काढते. आता काय झालंय ना की मी नॉमिनेट आहे, त्यामुळे मी या सगळ्यांना माझ्या तालावर नाचवणार. आणि खरं सांगतो तुम्हाला, हा जो काही पूर्ण आठवडा जाणार आहे ना, जोपर्यंत हे नॉमिनेशन होत नाहीये, रविवार येत नाही, तोपर्यंत निक्की आता थांबणार नाही. निक्की पूर्ण आठवडाभर the Nikki Tamboli show आपल्याला दाखवणार म्हणजे दाखवणारच.
मित्रांनो, आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये the Nikki Tamboli show आपल्याला पाहायला मिळाला. निकीने अख्खं घर डोक्यावर घेतलं. आता निकीने घर डोक्यावर घेतलं म्हणजे तिची जी मैत्रीण आहे जान्हवी, जान्हवीला काहीतरी करणं अपेक्षित आहे, कारण जान्हवी ही निकीची कॉपी पेस्ट आहे, त्यामुळे तिच्याकडनं काहीतरी होणं अपेक्षितच आहे. मग आता टार्गेट कोणाला करायचं तर बारक्याला टार्गेट केलं. ज्या पद्धतीने बारक्याला जे काही सुनावलंय ना, अक्षरशः त्या जान्हवीने त्याला शिव्या घातल्यात, पण बारक्याने एक आहे की आपल्या स्वतःच्या तोंडावरती ताबा ठेवलाय. तिने शिव्या दिल्या, परंतु याने काही शिव्या जास्त दिल्या नाही, पण प्रचंड बोलली. म्हणजे जान्हवीचं जे काही जुनं रूप आहे ना, ते पुन्हा एकदा नव्यानं पाहायला मिळालं. असं वाटत होतं की जान्हवी जरा सुधारले, बेलवरती आहे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये, पण जान्हवी काही सुधारण्याचं नाव घेत नाही. काय सांगते, तुझ्यात दम नाही, माझे डोळे बघ, डोळे बघ, डोळ्यात डोळे घालून बघ तू. नंतर बावळट, तुला अजिबात अक्कल नाही आहे, अक्कल शून्य आहेस तू. ते बारकं पण बोलताना दिसते की तू जेलमध्ये राहून आलेस, त्यामुळे तुझ्यात सुद्धा अक्कल नाही, तू बेअक्कल, तू बेशून्य. अशा पद्धतीने जान्हवी खूप काही त्या बारक्याला बोलते, पण बारकं सुद्धा आपल्या मतावर ठाम होतं. जान्हवी शिव्या घालत होती, परंतु बारक्याने काही शिव्या दिल्या नाही, परंतु जशाच तसं उत्तर बारकं सुद्धा देताना दिसतंय. भारी भिडलं, एकदम नडलं बारकं. पण जान्हवी पुन्हा एकदा आपल्याला त्या झोनमध्ये जाताना दिसत होती. जाता जाता एक शब्दसुद्धा त्याला बोलली ती, सेन्सलेस वगैरे. आता हा जो काही सेन्सलेसपणा आहे तो रितेश भाऊच्या धक्क्यावरती हिचा काढणारच आहेत. पण इथे आहे ना, टीम बीचे सदस्य एका बाजूला वर्षाताईला सगळे समजावताना दिसत होते. पहिल्यांदा वर्षाताई सोडून बाकी सगळे सदस्य एकत्र बसले होते की ज्या पद्धतीने वर्षाताईने आपल्याच टीम मेंबर्सला जे काही नॉमिनेट केलं तर हे कुठेतरी सदस्यांना पटलेलं नाही आणि ते याच्यावरती चर्चा करत होते की ताईने असं करायला नको, ताईने तसं करायला नको. पण समोर बसलेली अंकिताला कोणीच काही बोलत नव्हतं. अरे अंकिताने पण सूरजला नॉमिनेट केलं ना, याच्याविषयी तरी थोडंसं बोला. प्रत्येक वेळी ते निकष लावते, हे निकष होते. अरे माहिती आहे आम्हाला त्या निकषामध्ये सूरज पात्र आहे, त्याला गेमची समज नाही आहे, बोलण्याची तशी क्षमता नाही आहे, त्याची चर्चा नव्हती, सगळं मान्य आहे, परंतु तुझा टीम मेंबर आहे ना. अरे गेल्या वेळी भाऊने सांगितलं होतं की तुमच्या टीम मेंबर्सला व्यवस्थित वाचवा, टीमचा थोडासा विचार करा. पण अंकिताला इथे कोणीच बोलताना दिसत नाही. वर्षाताईंना मात्र सगळे बोलायला गेले. पॅडीदादा सांगतो की ग्रुपचा तुम्ही विचार करा, तेव्हा वर्षाताई म्हणते की इथे ग्रुप कुठे दिसतो. माझ्या मतानुसार मला असं वाटलं की ह्या या लोकांना नॉमिनेट करायला पाहिजे, त्यांनी मी केलं. खरं तर म्हणजे वर्षाताईने थोडासा विचार करायला पाहिजे की बघा आता तुम्ही कॅप्टन झालात, तुम्ही आता सेफ आहात, पण येणारा जो काही एपिसोड असेल किंवा जे काही आठवडे असतील त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रुप लागणारच आहे, तर थोडासा तो विचार करायला हवा होता. आता इथे वर्षाताईंकडे ऑप्शन होता तो म्हणजे घनश्यामचा किंवा अजून दुसरा कोणाचा ऑप्शन होता. बघा, मी पंढरीनाथ दादा आहे ना, म्हणजे पॅडीदादाला खरंच सॅल्यूट करतो की त्याने रोखठोक आपलं मत मांडलं. निकीला नॉमिनेट, अरबाजला नॉमिनेट, सूरज पण मस्तपैकी भिडला नडला, डायरेक्ट निकीला नॉमिनेट, अरबाजला नॉमिनेट. पण अरबाज थोडासा त्याला इन्फ्लुएन्स त्याने केलं, तर मग घनश्याम नॉमिनेट केलं. पण असा थोडासा गेम दाखवणं गरजेचं आहे की आपल्या सदस्यांना तुम्ही नॉमिनेट करू नका. बिचारा सूरज, दोघे पण एक आई आहे एक बहीण आहे, परंतु या दोघी फक्त नावापुरते आहेत. पण अंकिताला इथे कोणीच सुनावताना दिसलं नाही. तर अंकिता पण प्रत्येक वेळी नाही, ते रूलमध्ये होतं तसं. आता इथे पण बघा, ताई सांगताना दिसत होती की अंकिताने पण तर सूरजला नॉमिनेट केलं ना, तेव्हा पॅडीदादा सांगतो हो माझ्या ते लक्षात आहे. अंकिता इथे सांगते की ते निकष होते ना, त्या निकषामध्ये तो सूरज बसत होता, त्यामुळे त्याला मी नॉमिनेट केलं. आणि असं काय एकदम आविर्भाव आणत की मला खूप दुःख वगैरे झाले. हे लोक काही सुधारणार नाही आहे, परंतु टीम बीच्या सदस्याने थोडंसं लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्याच टीमला तुम्ही नॉमिनेट करू नका. आता बघूया उद्या अजून काय काय पाहायला मिळतं, पण उद्या जबरदस्त असा टास्क होणार आहे. हा टास्क पाहायला खूप मजा येणार आहे. आज तर आपल्याला the Nikki Tamboli show आणि त्यानंतर the Janhvi Killekar show पाहायला मिळाला. उद्या बघूया टास्कमध्ये काय काय होतं, कोणकोणते राडे पाहायला मिळत आहेत. तर असा आजचा दिवस होता. तर मित्रांनो बघा, आजच्या टास्कमध्ये तर आपल्याला जास्त काही बघायला मिळालं नाही, उद्याच आपल्याला सगळं काही पाहायला मिळेल. पण आज आपल्याला the Nikki Tamboli show नक्कीच पाहायला मिळाला. त्यानंतर इथे टीम बीचे सदस्य हे वर्षाताईला समजवताना दिसत होते. अरे वर्षाताईला समजवता थोडंसं तुमच्या अंकिता ताईला पण समजवा, ती सुद्धा आपल्या सदस्यांना नॉमिनेट करताना दिसते. बाकी जान्हवी the copy paste ही सुद्धा थोडीशी आपल्या नव्या रूपामध्ये जुन्या रूपामध्ये पाहायला मिळाले. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.